नमस्कार, मी Hema, Hema cooking creation मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तळणीचे मोदक. तर कुठले तळणीचे मोदक? पारंपरिक पद्धतीचे पुरणाने भरलेले तळणीचे मोदक. हा विदर्भातील पारंपरिक मोदकाचा प्रकार आहे, तर तो तुमच्यासोबत मी शेअर करेल. खुसखुशीत असे मोदक बनवूया. आणि आपण घेतला आहे एक वाटी अशी चना डाळ, ज्याला स्वच्छ असं धुवून घेऊया. मी माझ्या मेजरमेंट कपने मेजर केलं, तुम्ही तुमच्या घरातल्या मेजरमेंट कपने सुद्धा मेजर करू शकता. आणि ते स्वच्छ धुतल्यानंतर एका पातेल्यामध्ये म्हणजेच एका चाळणीवर मी काढून घेतलं. पाणी सगळं खाली गेलेलं आहे. आता काय करूया, कुकर घेऊया आणि कुकरच्या भांड्यामध्ये ना आपण डाळीला टाकूया. आणि डाळ घेतल्यानंतर आता पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, बरेच जण खूप जणांना पाण्याचं प्रमाण कळत नाही. तर एक वाटी घेतल्यानंतर इथं 1.75 वाटी असं पाण्याचं प्रमाण घेऊया आपण. 350 ml असं पाणी होतं. त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून गॅसवर चढवूया आपण याला. हे बघा, गॅसवर मीडियम टू लो आचेवर 6 ते 7 शिट्ट्या होईपर्यंत याला शिजवायचं, मीडियम टू लो आचेवर, म्हणजे छान डाळ शिजेल. आता एक वाटी मैदा घेतला आणि अर्धी वाटी रवा आणि त्याच यानी अर्धी वाटी आपल्या घरातलं पीठ, 2 चम्मच तूप घेतलं, त्याला गरम करून त्याला याच्यामध्ये टाकलं आणि आता आपण सगळं मिक्स करून याला भिजवून घेऊया. थोडं थोडं असं पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घातल्यानंतर असं मळूया. हे खूप सैल किंवा खूप घट्ट असं मळायचं नाही, तुम्हाला कळेलही जेव्हा तुम्ही मळाल तेव्हा. आणि आता छान असं मिक्स करून घेऊया मस्त. छान मळल्यानंतर ना जास्त सैल का बरं नाही म्हणत आहे, कारण आपल्याला ना बाकीची प्रोसेस करायला वेळ लागेल. तोपर्यंत ना रवा मुरायला ठेवूया आपण, म्हणजे रवा छान याच्यामध्ये मुरेल, रव्याने क्रिस्पी होते. आता 6 शिट्ट्या झाल्यानंतर हे बघा, आपण कुकरचं झाकण ओपन करून घेतलं. हे बघा, छान अशी डाळ शिजलेली आहे आणि अर्धा कप असा गूळ घातलेला आहे. 1 कप डाळीला अर्धा कप गूळ खूप व्यवस्थित प्रमाण आहे. यापेक्षा थोडं जास्त लागत असेल तर पाऊण वाटी वापरा. आता मी इथे जायफळ कुटून ठेवलं होतं आणि जायफळाला इथे घालूया. जायफळ तर झालंच पाहिजे, पारंपरिक पद्धतीचे आहे तर मग जायफळ वेलची पूड पाहिजे. आता पुन्हा मी गॅसवर ठेवलं आणि 10 मिनिटं मीडियम टू लो आचेवर याला शिजवून घेऊया. आता याला शिजवण्याचं कारण काय, तर आता ना पुरणाच्या डाळीमध्ये याचा गोडवा यावा म्हणून ते शिजवून घेऊया. शिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात मी टाकेल. खरपूसपणा नको आपल्याला पुरण म्हणजे मोदक करताना, म्हणून याला छान असं सॉफ्ट सॉफ्ट काढून घेऊया. काढल्यानंतर पुन्हा आता या पातेल्यामध्ये काढल्यानंतर काय करूया, गॅसवर ठेवू 2 ते 3 चमचे तूप घालू आणि तूप घातल्यानंतर याला पुन्हा शिजवून घेऊया. शिजवून म्हटल्यानंतर पेक्षा ना छान असं परतून घेऊया. हां, आता याची काय गरज, तुम्ही म्हणाल मला की आता तिसऱ्यांदा काय गरज आहे, एवढा का लांब केला व्हिडिओ? तर तिसऱ्यांदा यासाठी की माझा हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की तुपामुळे पुरणाला खूप छान असा चकाकी येते, म्हणजे जी शायनिंग येते आणि खूप छान असं पुरण होते, टेस्ट पण खूप छान होते. इथेच मी वेलची पावडर सुद्धा सोडली होती, अर्धा चम्मच, अर्धा चम्मचपेक्षा जास्त सुद्धा घेऊ शकता. आता हे मळल्यानंतर ना छान असा छोटासा गोळा करून घेऊया. उकडीचे मोदक नसल्याच्या कारणाने आता आपल्याला याला लाटता पण येणार आहे. छोटासा गोळा करून घेतला आणि पुरी एवढा लाटून घेऊया. पुरी थोडी मोठी असते, त्यापेक्षा थोडा छोटा घेऊया. खूप जाड किंवा खूप पातळ असं नाही लाटू, एकदम मीडियम लाटून घेऊया. यामध्ये छान असं पुरण भरूया. हे बघा, पुरण भरत आहे मी. आणि पुरण भरल्यानंतर आपण इथेच आहे ना त्याच्या पाकळ्या सुद्धा पाडून घेऊया. दोन पद्धतीच्या दाखवेल तुम्हाला. हे बघा, एक असं जवळजवळ करायचं, जवळ करायचं, जवळ करायचं आणि एका दमात इथे असं एका हाताने, दोन हाताने, एक हाताने असं करून, असं असं करून याला गोळून घ्यायचं आणि याच्या छान पाकळ्या होतात, काहीही तुटत नाही, काहीही होत नाही. फक्त पुरण भरताना काळजी काय घ्यायची की जास्त पाती पातळ झाली नाही पाहिजे, म्हणूनच पाती व्यवस्थित करायची, पुरण थोडं कमी भरायचं आणि छान असं झालेलं. आता दुसऱ्या पद्धतीचा उकडीचा मोदक कसा करतो ना आपण तसाच सेम, फक्त असं करून घ्यायचं. बघा, उकडीच्या मोदकाला सुद्धा असंच केलं जाते. असं पाकळ्या पाडण्यासाठी असं करायचं, असं करायचं, असं करायचं. हे बघा. आणि आता याला सगळ्याला ना थोडंसं असं दाबून घ्यायचं, खाली जवळ आणायचं. फक्त इथे जास्त वेळ लागत नाही, उकडीच्या मोदकाला थोडंसं वळायला वेळ लागते. आणि हे बघा, ही तर अगदी सोपी पद्धत आहे, एकदम झटपट होऊन जाते. आणि मी ना 22 मोदक असे तयार करून घेतले होते आणि खूप लवकर लवकर झाले. याच्यावरचं एक्स्ट्राचं जे आहे ते काढून घेतलं मी, म्हणजे तळताना छान तळला जाईल. हे बघा किती छान झालं. आता कढई गरम करायला ठेवली आणि याच्यामध्ये तेल टाकलं. तेल कुठलं घ्यायचं? तेल सोयाबीनचंच घ्यायचं, ग्राउंडनट वगैरे घेऊ नका, कारण नाहीतर मग पुरणाच्या मोदकाला खूप जास्त स्मेल यायला लागेल. आणि एक एक करून आता आपण मोदक इथे सोडत आहोत. मीडियम टू लो आचेवर छान असे मोदक तळून घेऊया, याचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे खालून थोडं चेंज व्हायला लागेल. एखाद मोदक परतून बघायचा. आणि आता बघा छान असे बुबुडे यायला लागले. बुबुडे थोडे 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 जेव्हा कमी होईल ना तेव्हा या मोदकाला ना परतून घ्यायचं. मी खूप जास्त मोठा होईल म्हणून दाखवत नाहीये. आता बघा मी इथे परतून घेणार आहे, कारण खालून पण जळलं नाही पाहिजे, मोदकाला खुसखुशीतपणा आला पाहिजे, म्हणून मीडियम टू लो आचेवर. ही टिप्स आहे बरं का, जास्त घाई करू नका.
खूप जास्त म्हणजे मोठ्या याच्यावर तळायचं नाही, गॅसवर असं तळायचं छान. त्याआधी Hema cooking creation जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून द्या एक. आणि हे बघा, लालसर तपकिरी असा रंग झालेला आहे. खूप जास्त गरद किंवा खूप जास्त व्हाईट असा रंग नाही आहे, एकदम असा मीडियम रंग आलेला आहे. याने मोदक खायला खूप छान लागतं, खरंच सांगते. आता एक दिवसानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, पण आमच्या बिल्डिंगचा गणपती उठत होता तेव्हा मी सगळ्यांना हे मोदक दिले, त्यांना सगळ्यांना आवडले. आपल्याकडे विदर्भामध्ये तर गणपती अजूनही आहेतच. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.